नमस्कार मंडळी, divinedecode या पॉडकास्टमध्ये मी Mahendra Inamdar आपलं स्वागत करतो. आपण काही दिवसात जो महालय पक्ष येणार आहे किंवा pakshpandhravada येणार आहे त्याविषयीची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. हा विषय अतिशय विस्तृत आहे, पण लोकांचा ह्या गोष्टीकडे बघण्याचे निरनिराळ्या प्रकारचे ग्रह प्रतिग्रह चालू असतात. प्रत्येकजण ह्या विषयाच्या बाबतीत निरनिराळे मतं मांडत असतो. तर त्या संदर्भात आपण शास्त्राप्रमाणे महालय पक्ष म्हणजे काय किंवा पितृपक्ष म्हणजे काय असतं हे आज या एपिसोडमध्ये आपण समजावून घेणार आहोत. महालय पक्ष म्हणजे आपण ज्या पूर्वजांच्यापासून आपल्याला हे शरीर मिळालेलं असतं, म्हणजे हे शरीर जे ते आपल्याला जवळपास 40 पिढ्यांच्यापासून मिळालेलं असतं. म्हणजे आईकडच्या 20 पिढ्या, आईकडच्या 21 पिढ्या, वडिलांच्याकडच्या 21 पिढ्या, अशा एकूण 42 पिढ्याचे जेनेटिकल जे काही स्पेशालिटीज आहेत त्या आपल्या एका व्यक्तीच्या शरीरामध्ये असतात. त्यामुळं आपल्या शरीरातून कोणत्या वेळेला कोणती शक्ती किंवा कुठल्या प्रकारच्या जेनेटिकल फॉर्मेशन होऊन त्याचा प्रभाव आपल्याला दिसेल हे काही सांगता येत नाही. त्यामुळं ज्या पूर्वजांनी आपल्यावरती उपकार केलेले आहेत, ज्यांच्यामुळे आपल्याला हे शरीर मिळालेलं आहे, त्या आईवडिलांच्यापासून आपण जास्तीत जास्त किती पिढ्या बघतो, तर साधारणपणाने आपल्याला आजी, आई, वडील, आजोबा, पणजोबा किंवा जास्तीत जास्त खापर पणजोबा माहीत असतात. पण खापर पणजोबांच्या वरची जी पिढी आहे तिचं आपल्याला काय नाव माहीत नसतं. आता श्रीराम जे आहेत, श्रीराम हे इक्ष्वाकू वंशातले 42वे वंशज होते. म्हणून म्हणतात की भगीरथानं किंवा श्रीरामांच्यासारखा पुत्र निर्माण होणं म्हणजे त्यांना 42 पिढ्यांचा उद्धार केला. ह्या 42 पिढ्या म्हणजे कुठल्या, तर आईकडच्या 21 पिढ्या आणि वडिलांच्याकडच्या 21 पिढ्या. 21 आपल्याला 4 पिढ्यांची नावं माहीत असत नाहीत, मग 21 पिढ्या आपण कशा लक्षात ठेवणार? तर ह्या ज्या काही पिढ्यानपिढ्या आपल्यालावरती संस्कार झालेले आहेत, आपल्याला यांची पुण्याई मिळालेली आहे, ही जी पुण्याई आहे त्या पुण्याईमुळं आपण जगत असतो, अन्न खात असतो. कारण दोन वेळेचं अन्न मिळणं ही सुद्धा एक भाग्याची गोष्ट असते. ते सुद्धा अन्न बऱ्याच लोकांच्या नशिबात नसतं. तर ती जी पुण्याई आहे आपल्या पूर्वजांची, आता समजा एखाद्या माणसाकडे कोट्यवधी रुपये आहेत, पण त्याला निरनिराळ्या रोगाने ग्रस्त झालेला, डॉक्टर सांगतात की याला सलाईनवर ठेवा किंवा याला रक्ताची पिशवी चढवल्याशिवाय खरं नाही. अशा अनेक गोष्टी असतात की ज्याच्यामुळं आपण नीटपणानं पैसा असूनसुद्धा जगू शकत नाही. तर आपल्याला जे दोन वेळेचं आपण अन्न खातो, हे अन्न आपल्याला खायला मिळणे ही सुद्धा आपल्या पूर्वजांची कृपा असते. सर्वप्रथम आपल्यावरती कोणाची कृपा असते तर पूर्वजांची कृपा असते. पण आपण गणेशोत्सव साजरा करतो, दिवाळी साजरी करतो, रामनवमी साजरी करतो, कृष्णाष्टमी साजरी करतो, नवरात्र साजरे करतो, पण पितरांच्यासाठी काय करतो? तर पितरांच्यासाठी त्यांना धन्यवाद देण्यासाठी, त्यांच्या उपकारांची जाणीव ठेवण्यासाठी आपण हा pakshpandhravada हा करत असतो किंवा त्याच्यामधल्या काही गोष्टी करत असतो. पण ही प्रथा फक्त हिंदू धर्मामध्ये आहेत का? नाही, तर ही प्रथा प्रत्येक धर्मामध्ये आहे. अगदी ख्रिश्चन लोकसुद्धा एका विशिष्ट दिवशी जाऊन चर्चमध्ये मेणबत्त्या लावतात. इस्लाम धर्मामध्ये सुद्धा एक, आता मला आठवत नाही, पण त्यांचा एक असा एक विशिष्ट दिवस असतो की त्या दिवशी जाऊन ते घरामध्ये रात्रीच्या वेळी दिवे लावतात. हे सगळ्या गोष्टीमध्ये आहे. आपण 12-13 दिवसाचं सुतक पाळतो, 10 दिवसाचं, तर इस्लाम धर्मामध्ये 40 दिवसाची शुद्धी पाळली जात असते. निरनिराळ्या धर्मामध्ये पूर्वजांच्या प्रती आदर व्यक्त करण्याचे निरनिराळे प्रकार आहेत. त्यामधलाच आपल्याकडे एक आदर व्यक्त करण्याचा प्रकार म्हणजे महालय पक्ष किंवा पितृपंधरवडा. महालय पक्ष जो असतो, या महालय पक्षामध्ये तर्पण केलं जात असतं. आता तर्पण म्हणजे काय, तर प्रत्येक शक्ती जी आहे किंवा प्रत्येक देवता जी आहे ही निरनिराळ्या गोष्टीमुळे प्रसन्न होत असते. जसं की आता गणेशोत्सवामध्ये गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, तर मोदक अर्पण केल्यामुळे गणपती प्रसन्न होतो, अशी एक आपली जनभावना आहे. त्याचप्रमाणे देवीला जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर देवी प्रसन्न होते असं आहे. तसं पितरांना काय अर्पण करायला लागतं, तर पितरो जलतृप्तः असं म्हणतात. म्हणजे पितरांना काय, तर तुम्ही फक्त त्यांना तर्पण करा, तुम्ही फक्त त्यांच्या नावानं पाणी सोडा, त्यांच्या नावानं तुम्ही तर्पण केलं पाण्याचं तरी ते संतुष्ट होतात. त्यांना तुम्ही निरनिराळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवलाच पाहिजे असं काय नाही, पण त्यांचा जो पिंड असतो त्याला स्वधा पिंडम अहम ददामी असं म्हणतात. तर मग स्वधा या मंत्रानं त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्यांच्या नावानं तर्पण केलं जात असतं, असा एक भाग असतो. तर पितर जे आहेत हे तर्पणानं तृप्त होतात आणि त्यांना जर आपण पाणी जर नाही दिलं तर ते त्या विशिष्ट दिवशी, श्राद्ध दिना दिवशी किंवा पक्ष पंधरवड्यामध्ये त्यांचा जो श्राद्धाचा वार असतो किंवा तिथी असते त्या तिथी वेळेला येऊन ते आपली उपस्थिती लावून जातात. आणि जर त्यांना तर्पण केलं नाही तर ते तहानलेले आहेत म्हणलं तर ते आपल्याला पण तहानलेले ठेवतात. ही जी तहान असते ही आपण नेहमी आयुष्यामध्ये अनुभवत असतो. पैसा आहे पण सुख नाही, सुख आहे पण पैसा नाही, अशा पद्धतीचं. बायका मुलं आहेत पण त्यांचं काही सुख नाही आहे, अशी निरनिराळ्या प्रकारची आपल्याला तहानलेलं ठेवण्याची प्रवृत्ती जी असते ती त्यांची असते. आता आपण असं म्हणू की पितर हे असे सूड उगवतात का? मुळीच नाही, ते सूड उगवत नाहीत, पण त्यांनी आपल्यावरती जे उपकार केलेले असतात त्या उपकाराची आपण कुठेतरी जाण ठेवावी अशा पद्धतीचा एक भाग असतो. मग आता ह्याच्यामध्ये एक भाग असा असतो की ह्याला काही शास्त्राधार आहे का? तर ह्याला शास्त्राधार आहे. तर ऋग्वेदामध्ये आर्यमा नावाची जी देवता आहे, ही आर्यमा नावाची देवता म्हणजे कोण, तर साक्षात सूर्यनारायण. भगवान सूर्यनारायणाची दिन आणि रजनी दिवस आणि रात्र चालवणारी जी काही शक्ती आहे त्या शक्तीला आर्यमा असं नाव आहे. त्या आर्यमा ही जी देवता आहे, ही देवता जी आहे ती सगळ्या पितरांच्याकडनं आपण जे काही पितरांना अर्पण करतो हे आर्यमा या देवतेपर्यंत पोचतं आणि त्या आर्यमा देवतेपासून ते सूर्यनारायणापर्यंत पोचत असतो. आणि आपल्याला माहीतच आहे की सूर्याच्या प्रभावामुळं 6 ऋतू होत असतात, 6 ऋतूंचे 6 सोहळे हे आपण सूर्यामुळे अनुभवत असतो. तर सूर्य हा आपला जीवनदाता आहे, त्यामुळे तो आपल्या पितरांच्या वतीने हे सगळं घेत असतो. ह्याच्या संदर्भात एक संस्कृतमधला असा एक मंत्र आहे पितरांना तर्पण करण्यासाठीचा, तो असा आहे की आ ब्रह्मणो ये पितृवंशजाता मातुस्तथा वंशभवां मदीया वंशद्वये अस्मिन् मम दासभूता भृत्या तथाच आश्रित सेवकाश्च मित्राणुसख्योपवश्च वृक्षाः जन्मांतरे ये मम संगताश्च तेभ्यः स्वधापिंडम अहं ददामि, स्वधापिंडम अहं ददामि, स्वधापिंडम अहं ददामि, अशा प्रकारचा मंत्र. ह्याचा अर्थ असा आहे की आ ब्रह्मणो ये पितृवंशजाता म्हणजे ब्रह्मदेवाने निर्माण केलेलं जे परमात्म्याने निर्माण केलेलं जो आत्मे आहेत, या आत्म्यापासून ते माझ्या आई वडील या दोघांच्या वंशामधले जे लोक असतील, मातृवंशजाता मातुस्तथा वंशभवामधीया, त्याचप्रमाणे माझ्या वंशामध्ये जे जे लोक निर्माण झालेले आहेत, मातुस्तथा वंशभवामधीया वंशद्वयमस्मि अस्मिन मम दासभूता, या दोन्ही वंशांच्यामध्ये म्हणजे केवढा सर्वसमावेशक मंत्र आहे हे बघा. या दोन्ही वंशामध्ये ज्यांनी ज्यांनी माझी सेवा केलेली आहे, मी ज्यांची ज्यांची सेवा केली असे जे माझे दास असतील, मित्र आणि सख्योपवश्च वृक्षाः, मित्र आणि सख्य म्हणजे जे माझे मित्र असतील, जे माझे सखा असतील, ज्या वृक्षाने माझ्यावरती छाया धरलेली असेल, ज्या वृक्षाने मला फळं फुलं दिलेली असतील, ज्या पाण्याने माझी तहान भागवलेली असेल, अशा सर्व ठिकाणी असलेले जे आत्मे आहेत त्या सगळ्या आत्म्यांना मी हे पिंड प्रदान करतो किंवा हे जल अर्पण करतो. अशी सार्वत्रिक आणि अतिशय चांगल्या प्रकारची भावना ऋग्वेदामध्ये या संदर्भात दिलेली आहे. ही प्रथा जी आहे ही साधारण ऋग्वेद काळापासून सुरू झाली. ऋग्वेदाचा काळ जर म्हटला तर तो अतिशय प्राचीन मानला जातो, कारण वेद हे जे आहे ते अपौरुषेय आहेत. अपौरुषेय म्हणजे की त्यांचा एक लिखित असा कोण उद्गाता नाही आहे की अमुक अमुक यांना माणसानं, आता व्यासानी महाभारत लिहून ठेवलेलं आहे हे आपल्याला माहीत आहे, वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं हे आपल्याला माहीत आहे, पण वेद कुणी लिहिले माहीत नाही. तर वेद हे अपौरुषेय आहेत, कुणी लिहिले हे आपल्याला माहीत नाही, पण ते आहेत आणि ते आपले हिंदू सनातन धर्माचे एक म्हणजे पाया आहे तो. तर ऋग्वेद काळापासून ह्या प्रथा चालू आहेत. महालय पक्षामध्ये आर्यमा नावाची जी देवता असते, ह्या आर्यमा नावाच्या देवतेला उद्देशून हे सगळं केलं जातं. पण ही आर्यमा जी नावाची देवता आहे ही प्रमुख देवता आहे. मी आपल्याला सांगितलं की सूर्यनारायण जो तो साक्षात आर्यमा आहे, तो दिनरजनीचं चक्र चालवत असतो, ऋतुमानांचं रक्त जे चक्र आहे तो चालवत असतो. तर ह्याच्या खाली एक 3 देवता येत असतात, त्या कुठल्या असतात तर वसु, रुद्र आणि आदित्य अशा 3 प्रकारचे देवता असतात. हे वसु म्हणजे कोण? वसु म्हणजे आपले वडील, रुद्र म्हणजे आपले आजोबा आणि आदित्य म्हणजे कोण, तर आपले पणजोबा. तर वसु, रुद्र आणि आदित्य या तीन आसनं आहेत, लक्षात घ्या. या आसनं ही बदलत असतात. आज जो माणूस मुलगा आहे तो उद्या वडील होतो, जो आज वडील आहे तो उद्या आजोबा होतो, जो आज आजोबा आहे तो उद्या पणजोबा होतो आणि तो पणजोबा त्यानंतर तो मुक्तगतीला प्राप्त होतो. अशा प्रकारची आहे. आज समजा मी आहे तर आज माझे अनेक जन्म झालेले आहेत. ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे नाशे ते उपजे, जे उपजे ते नाशे, जे नाशे ते पुनरपि दिसे, जैसे घटिका यंत्र परिभ्रमेगा. म्हणजे जसं घटिका यंत्र हे सतत चालत चालत असतो, म्हणजे पावसाळ्यानंतर उन्हाळा, उन्हाळ्यानंतर हिवाळा, हिवाळ्यानंतर परत उन्हाळा पावसाळा, तसं आपल्या जीवनाचं चक्र हे सतत चालू चालू राहत असतं. त्याचप्रमाणे आपला आज माझा हा जन्म आहे, माझे अनेक जन्म झालेले आहेत. तर माझे जे अनेक जन्म झालेले आहेत त्या अनेक जन्मांच्यामध्ये माझं श्राद्ध पक्षसुद्धा चालू असते. म्हणून आपल्या सगळ्यांना एक अनुभवसुद्धा घेता येईल याचा, की एक दिवस असा असतो, एखाद दिवस किंवा एक 2-3 दिवस असे आपल्या आयुष्यातले किंवा वर्षभरातले जातात की त्या दिवशी आपल्याला अननॅचरल गोष्टी कराव्याशा वाटतात. ज्या गोष्टी आपण खात नाही त्या खाव्याशा वाटतात, किंवा पावसाळा असताना आपण ज्या गोष्टी खाणार नाही त्या आपल्याला पावसाळा चालू असताना खाव्याशा वाटतात, किंवा निरनिराळ्या गोष्टी त्या बघून आपल्याला आकर्षण वाटायला सुरुवात होतं. याचा अर्थ काय की आपले पूर्वीचे जन्म झालेले आहेत आणि आपलं कोणीतरी श्राद्ध करत आहे. आणि एखाद्या दिवशी आपल्याला अजिबात भूक लागत नाही, आपलं पोट भरल्याची भावना आपल्याला सतत होत असते. याचा अर्थ काय की आपलं पूर्वी कोणतरी श्राद्ध करत आहे, आज मी ह्या देहात जरी असलो तरीसुद्धा. त्यामुळे ही जी प्रक्रिया ती अखंड चालत चालत राहिली पाहिजे की ज्याच्यामुळं सूर्यनारायण, भगवान नारायण जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न राहतील, किंवा या वसुरुद्र आदित्य या देवता ज्या आहेत त्या आपल्यावरती प्रसन्न राहून आपलं जे सौख्य आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारचे देतील, असा या पितृ पक्षाचा उद्देश असतो. महालय पक्षामध्ये असं आहे की महालय पक्षामध्ये प्रतिपदेपासून ते सर्वपित्री अमावास्येपर्यंत प्रत्येक दिवशी जलतर्पण केलं पाहिजे. म्हणजे पितरांना तुम्ही पाणी दिलं पाहिजे. मग ते तुम्ही सशास्त्र जरी नाही दिलं तरी तुम्ही तुमची जी श्रद्धा असेल त्या श्रद्धेनं, हे माझ्या पितरांनो तुम्ही तृप्त व्हा, तुम्ही तहानलेले राहू नका, मी यासाठी तुम्हाला तर्पण करतोय असं म्हणायचं. आणि उजव्या हाताच्या अंगठ्यावरनं पाणी देऊन दक्षिण दिशेला यमदेवतेला जर नमस्कार केला तरी सुद्धा त्यांना पोचलं जातं, अशा पद्धतीचं असतं. पण ह्याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या तिथी जी आहेत ती म्हणजे पंचमी. त्या चतुर्थी आणखीन पंचमीला भरणी नावाचं नक्षत्र येतं, त्याला भरणी श्राद्ध असं म्हटलं जातं. कोणतीही व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर तिचं 6 महिन्यानंतर जे श्राद्ध केलं जातं भरणी श्राद्ध, हे त्याचं पहिलं श्राद्ध असतं. भरणी श्राद्ध का, तर भरणी हे जे नक्षत्र आहे या नक्षत्राची अधिपती देवता म्हणजे यम आहे. या यमाच्या आधिपत्याखाली ते नक्षत्र येत असतं. त्यामुळे जो मृत झालेला व्यक्ती आहे, म्हणजे हे सर्व जर आहे सत्य आहे, हे जो मानतो त्यांनी हे ऐकावं असं माझी विनंती आहे. तर त्या व्यक्तीला भरणी नक्षत्रामध्ये यमाची परवानगी घेतल्याशिवाय पुढं जाता येत नाही, म्हणून त्या व्यक्तीला पंचमीचं जे श्राद्ध आहे भरणी श्राद्ध, ते श्राद्ध करून त्याला तर्पण करावं आणि त्याला यथोचित नैवेद्य यमदेवतेला अर्पण करावा की त्याच्यामुळं आपल्या घरातली जी मृत झालेली व्यक्ती आहे ती व्यक्ती पुढच्या प्रवासाला निघून जाते. मग त्याला तो कोणताही नरक असू दे, स्वर्ग असू दे किंवा सो कॉल्ड कुठलेही काही असू दे, ती पुढची गती त्याला त्याच्या कर्मानुसार मिळत असते. त्याच्यानंतरची जी तिथी आहे ती म्हणजे अविधवा नवमी. अविधवा नवमी म्हणजे काय की जी व्यक्ती आहेवपणे म्हणजे सौभाग्यपणे ज्या स्त्रीला मृत्युगती प्राप्त झालेली आहे त्या स्त्रीचं जे श्राद्ध असतं ते अविधवा नवमीला केलं जातं. मग आपल्या वंशामध्ये निरनिराळ्या स्त्रिया ज्या असतात त्या अशा अयोपणे गेलेल्या असतात, आपल्याला माहीत नसतात. मग आपल्याच परिचयातली एखादी म्हणजे समजा आपली आई असेल किंवा आजी असेल, जर ती सौभाग्यवती असताना गेली असेल तर तिच्या नावानं जे श्राद्ध केलं जातं ते अविधवा नवमीला केलं जातं. याच्यानंतरची जी महत्त्वाची तिथी असते ती म्हणजे चतुर्दशी. सर्वपित्री अमावस्येच्या आदल्या दिवशी जो तिथी असते तिला घात चतुर्दशी असं म्हणतात. म्हणजे ज्या लोकांनी आत्महत्या केलेली असते, ज्यांचे खून झालेले असतात, अपघातामध्ये ज्यांचा चक्का चुराडा झाला असतो, काही लोक अग्निप्रलयामध्ये नष्ट झालेले असतात, विमान अपघातामध्ये त्यांना मृत्यू प्राप्त झाला असतो, अशा लोकांचा मृत्यू जो असतो अद्भुत प्रकारचा मृत्यू मानला जातो. तर ह्या व्यक्तीला जी गती असते ती गती मिळावी यासाठी यांचं विशेष प्रकारानं यांच्या नावानं तर्पण हे शास्त्रादिहात असलेल्या म्हणजे चतुर्दशी दिवशी केलं जातं. आणि याच्यानंतर जी महत्त्वाची सगळ्यात शेवटची तिथी आहे ती म्हणजे सर्वपित्री अमावस्या. या दिवशी आपल्याला ह्या बाकीच्या 14 दिवसात काही करता जरी नाही आलं तर सर्वपित्री अमावस्या दिवशी मात्र त्या पितरांच्या नावानं आपण तर्पण करून आपल्या ऐपतीप्रमाणे जो काय असेल तो नैवेद्य करून त्यांना दाखवावा की त्याच्यामुळं आपलं ऐहिक जीवन जे आहे त्या ऐहिक जीवनातले जे नैराश्य असेल किंवा काही डिप्रेशन म्हणतात आता त्याला नवीन भाषेमध्ये, ते डिप्रेशन येणार नाही किंवा जे काही आहे त्यामध्ये आपण समाधानात जगू. आपण जे काही अन्न खातो ते आपल्याला अन्न पचेल, अन्न पचवायची शक्तीसुद्धा आपल्याला परमेश्वरच देत असतो. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापानो समायुक्तम पचाम्यन्नम चतुर्विधम असं श्रीकृष्णाने सांगितलं. अर्जुना, आपल्या तुझ्या शरीरामध्ये जो वैश्वानर आहे, अन्न पचवायची शक्ती आहे, ती अन्न पचवायची शक्ती म्हणजे मीच आहे म्हणून श्रीकृष्णाने सांगितलं आहे. तर मग तो अग्नी प्रदीप राहून तो व्यवस्थित राहायला पाहिजे, यासाठी आपल्याला त्या पितरांना त्यांचा त्यांचा भोग आपल्याला द्यावा लागतो. आता याच्यामध्ये असं की आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, मग बऱ्याच वेळेला एक भाग असतो की याच्यात कावळ्याला फार महत्त्व असतं. मग कावळ्याला का देतात बरं? म्हणजे कबुतरांना शिवला तर चालत नाही का ते हे नैवेद्य?
असं आहे. पण ह्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की सायंटिफिक रिझन असं आहे, हे प्रूव्ह झालेलं आहे की कावळ्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारच्या लेन्स असतात आणि त्या लेन्समुळे त्याला अद्भुत असलेली जी शक्ती असतात किंवा ज्या अगोचर आहेत, अगोचर म्हणजे आपल्याला जे दिसत नाही ते सगळं कावळ्याला दिसत असतं. म्हणजे आपल्यापेक्षा 600 पट दृष्टी कुत्र्याला असते आणि कुत्र्यापेक्षा 600 पट दृष्टी कावळ्याला असते. त्यामुळे आपण म्हणतो कावळ्यासारखी नजर आहे त्याची, त्यापासून जपून राहावा. तर कावळ्याला ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत ते कावळा बघू शकतो. म्हणजे अगोचर आपल्याला जे दिसत नाही ते कावळा बघू शकतो. आणि ह्याच्या पाठीमागे दुसरं एक कारण असं आहे की ज्यावेळेला रामायण झालं त्या रामायणाच्या वेळेला श्राद्ध पक्षादी क्रिया चालू होत्या, राजा दशरथांचं वगैरे श्राद्ध चालू होतं आणि त्यावेळेला सगळ्यांना मानाचं पान देण्यात आलं, पण त्यावेळेला कावळे जे होते त्यांना मात्र दुर्लक्षित केलं जातं. तर त्या कावळ्यांनी मनुष्यरूपामध्ये येऊन भगवान श्रीरामांची प्रार्थना केली की हे प्रभो, तुम्ही सगळ्यांना एवढं वरदान दिलेलं आहे, सगळ्यांना तुम्ही खुश केलं, आमचा असा अपराध काय म्हटले की आम्ही आता या पक्षी योनीमध्ये हा काय आमचा अपराध आहे काय? तर श्रीराम म्हणाले की तुम्हाला मी अशी शक्ती देतो की तुम्ही तुमच्यासमोर जे अन्न ठेवतील, तुम्हाला जे खाऊ घालतील त्यांच्या पितरांना मोक्षगती मिळेल. आणि हे जे आहे ह्या वरदानामुळं कावळा जोपर्यंत त्या पिंडाला शिवत नाही तोपर्यंत त्या अन्नमय प्राण असतो, अन्नमय प्राण जो असतो त्या अन्नमय प्राणाला पुढची गती मिळत नाही. एवढं कावळ्याचं महत्त्व आहे. या pakshpandhravadaच्या संदर्भात आपण जी माहिती घेत आहोत यात ह्याला एक अनुलक्षण एक असा एक प्रश्न सतत तुम्हाला वारंवार विचारला जातो तो असा की हल्ली एक ट्रेंड असा आहे की पूर्वजांचे फोटो लावू नयेत, आपल्या आईवडिलांचे फोटोसुद्धा लावू नयेत, त्याच्यामुळं घरामध्ये त्रास होतो आणि जर लावले तर ते अमुक एका दिशेला लावावेत, अमुक एका दिशेला तोंड करून नाही लावावेत, असा काही हास्यास्पद प्रकार सध्या चालू असतात. तर याच्यामध्ये एक गैरसमज मला दूर करावा असं वाटतोय की आपल्या घरामध्ये आपल्या आईवडिलांचे फोटो लावणं हे अजिबात चुकीचं नाही. आपल्या पूर्वजांचे फोटो हे असलेच पाहिजेत. ते असले की त्यांचे आत्मे येतात म्हणा आणि ते आपल्याला त्रास देतात. अरे कुठला मूर्ख माणूस असं सांगतो? जे आपले पितर आहेत, आपले आईवडील आपल्याला त्रास देतील का कधी? त्यांची प्रतिरूप असतात ते, त्यांचे फोटो प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट असं असते. आपले पूर्वीच्या काळी फोटो काढण्याची प्रथा नव्हती. त्या काळी लोक एखाद्या चित्रकाराला बोलून आपलं स्वतःचं पेंटिंग तयार करून घ्यायचे, ते धनिकांचं काम होतं. आज तो भाग राहिलेला नाही. आज आपण मोबाईलवरती काढू शकतो. पूर्वीच्या काळात फोटोग्राफरला बोलवून फोटो काढत होते. मग त्यांची स्मृती राहण्यासाठी आपण जर त्यांचे फोटो लावले तर त्यात कुठल्याही प्रकारची चूक नाही आहे. उलट पक्षी मी म्हणतो जर पणजोबाचा फोटो मिळाला तर तोही तुम्ही आणून लावा, म्हणजे तुम्हाला निदान कळेल की त्याची संस्कृती कशी होती, त्याचं राहणीमान कसं होतं, त्याची विचारसरणी कशी होती आणि आज आपण आज कसे वागतो आहोत हे आपल्याला त्यातनं समजून येईल. त्यामुळे ह्यात कुठल्याही प्रकारची चूक नाही. आता राहता जो पूर्वजांचे फोटो लावण्याचा सर्वसाधारणपणे असा एक मान्यता आहे की देवांचे आणि पूर्वजांचे फोटो जे आहेत ते नेहमी पूर्व पश्चिम दिशेला लावावेत.
कारण का तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि उत्तर दिशा जी आहे ती कुबेराची मानली जाते. त्यामुळं कुबेराकडं तोंड करून पण आपल्या पूर्वजांचं तोंड असू नये आणि यमाकडं तोंड करून सुद्धा आपल्या पूर्वजांचं तोंड असू नये. तर आपल्या घरा आपल्या ज्या काही आपल्या पूर्वजांच्या प्रतिमा असतील त्या पूर्व पश्चिम दिशेला बिनधास्त लावाव्यात असं मी सांगू इच्छितो. हां, आता बऱ्याच वेळा असा एक प्रश्न असतो लोकांचा की आम्ही या सगळ्या कर्मकांडावरती विश्वास ठेवत नाही, हे सगळं थोतांड आहे, म्हणजे कावळा शिवणं, त्याला काहीतरी दिसणं किंवा ते आत्मे वगैरे आहे, हे सगळं तुम्ही जे काय सांगता हे सगळं थापा आहेत किंवा अशा प्रकारचे लोकांचे आता व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, याच्याशी आपण काही बोलू शकत नाही आणि आपण हे प्रत्येकाला पटवून देण्याच्या भानगडीत पण पडायचं नाही. आपले जे काही पूर्वीचे ऋषीमुनी असेल किंवा आत्ता जे जे संत परंपरेतले किंवा ह्यातले अभ्यासू, आम्ही ज्यांच्या पायाशी बसण्याची सुद्धा आमची योग्यता नाही, त्यांच्या वतीनं मला सगळ्यांना एक असं आव्हान करायचं किंवा सांगायचं आहे की तुम्ही गरजू लोकांना, गरीब लोकांना तुमच्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ काहीतरी खायला प्यायला घालता किंवा मदत करता, ही फार गोष्ट फारच चांगली आहे. पण त्या व्यक्तीला जे आवश्यक सांगितलेलं आहे ते देणं फार महत्त्वाचं आहे. एखाद्या रोग्याला, मधुमेह माणूस आहे, त्याला इन्शुलिन घ्यायची जरूर आहे, तर इन्शुलिनच्या ऐवजी मी तुला पेरू खायला देतो म्हटलं तर ते त्याला पटेल का, किंवा ते त्याला रुचेल का, किंवा त्याला ते पचणार आहे का? एखाद्या माणसाची कपॅसिटी नाही किंवा त्याला एखाद्या गोष्टीची जरूर आहे, आपण त्याला दुसरीच गोष्ट जर द्यायला लागलो तर तो ठीक आहे म्हणेल फार तर, पण त्याला आवश्यक ती गोष्ट देणं फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये कसं की पितरो जलतृप्तः, पितरांना तुम्ही तर्पण करा. काय आहे, तुम्हाला जर काही जमलं नाही तर उजव्या हाताच्या अंगठ्याच्या मधल्या बोटावरनं जर आपण दक्षिण दिशेकडं पाणी सोडलं तर त्या एवढ्याशा गोष्टीमुळं आपले आत्मे तृप्त होत असतात पूर्वजांचे आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. आणि दक्षिणेकडे तोंड करून यमाला प्रार्थना करायची की आमच्या माझ्या पूर्वजांना सद्गती लाभो. किंवा जर तुमच्या पाण्यात एखादा सत्पात्र ब्राह्मण माणूस असेल किंवा विद्वान व्यक्ती असेल तर त्याला बोलून त्याचा तुम्ही आदर सत्कार करा, त्याला जीव खाऊ घाला. पण त्याच्यासाठी आम्ही भिकाऱ्यांना देतो खायला, हे चुकीचं आहे. म्हणजे तुमचे पूर्वज भिकारी होते का, असं त्याचा अर्थ आहे ना. भिकाऱ्यांना खाऊ घालणं काही चुकीचं नाही आहे. ज्यांना दोन वेळेचं अन्न मिळत नाही त्यांना तुम्ही अवश्य खायला घाला, पण त्यांच्या रांगेत तुम्ही तुमच्या पूर्वजांना बसवू नका. तुमचे पूर्वज आता समजा की राजे महाराजे आहेत किंवा आपली परिस्थिती चांगली आहे किंवा आपल्या पूर्वजांच्यामुळे आपल्याला घरदार, इस्टेट, प्रॉपर्टी सगळं मिळालेलं आहे, तर त्यांना तुम्ही भिकाऱ्यांच्या रांगेत का बसवता? तर त्यांच्या नावानं एखाद्या सत्पात्र व्यक्तीला तुम्ही दान करा, त्याचे आशीर्वाद घ्या आणि त्या दिवशी इतरांना तुम्ही खायला प्यायला घाला, असा त्याचा भाग आहे. माझ्या गुरूंनी मला जे काही यथोचित ज्ञान दिलेलं आहे आणि त्यातलं जेवढं मला काय जे ग्रास्प करता आले किंवा मला मिळालेलं आहे ते सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. यात काही माझ्या चुका होत असेल तर त्या माझ्या चुका आहेत आणि ह्यातलं जर काही चांगलं असेल तर ती माझ्या सद्गुरूंची माझ्यावर असलेली कृपा आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्हाला जर काही शंका असतील किंवा काही असेल तर ह्या Divine Decodeच्या कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका तुम्ही मला विचारू शकता. त्या शंकांचं निरसन माझ्या बुद्धीप्रमाणे माझ्या सद्गुरूंच्या कृपेने मी करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.